सगळ्यांना असं वाटत असतं की आपल्याकडे पैसे यावे व पैसे येतच राहावे व ह्या पैशांचा कल आपल्याकडे कायम येतच राहावा, म्हणून आपल्या वास्तूमध्ये जे इच्छापूर्तीचे स्थान आहे त्या ठिकाणी आपण नोटा लावाव्यात. नोटा का लावाव्या, तर आपलं जे आभामंडल आहे किंवा आपलं जे युनिव्हर्स आहे ती सिम्बलची भाषा खूप चांगल्या पद्धतीनं समजून घेत असतं. तर आपल्याकडे चलनामध्ये असणाऱ्या ज्या नोटा असतील, उदाहरणार्थ 5 रुपयेपासून 500 रुपयांपर्यंतची जी नोट आहे ही क्रमाने छोट्या क्रमापासून मोठ्या क्रमापर्यंत ह्या सर्वही ओरिजिनल नोटा आपल्या इच्छापूर्तीचं जे स्थान आहे ते म्हणजे पश्चिम दिशा, या दिशेमध्ये लावल्याने आपल्याकडे पैशांचा कल सतत ओघाने येतच राहतो. आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या मार्गाने पैसे सतत येतच राहतात. नमस्कार, मी आचार्य तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या छोट्या टिप्सने आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणण्याकरता मला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.